नमस्कार माझ्या लाडक्या मिथुन राशीच्या मैत्रिणींनो आणि बांधवांनो, कशा आहात तुम्ही? आजचा हा व्हिडिओ फक्त एक साप्ताहिक राशीभविष्य नाहीये, तर हे तुमच्या आयुष्यातील एका अशा कालखंडाचं विश्लेषण आहे जो तुमच्यासाठी अनेक गुपितं उलगडणारा ठरणार आहे. कधी असं वाटतं का की सगळं नीट चाललंय असं वाटत असतानाच अचानक काहीतरी अनोखं घडतं किंवा तुमच्या जवळचीच व्यक्ती तुमच्यापासून काहीतरी लपवतीये? नऊ ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हे सहा दिवस तुमच्यासाठी फक्त कॅलेंडरवरच्या तारखा नाहीयेत, तर ते तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या वळणाचे संकेत आहेत. मिथुन राशीच्या व्यक्ती मुळातच हुशार असतात, पण या आठवड्यात तुमची हीच बुद्धिमत्ता एका कसोटीवर घासली जाणार आहे. आज आपण पाहणार आहोत की तुमच्या करिअरमध्ये, पैशांच्या बाबतीत आणि विशेषतः तुमच्या वैयक्तिक नात्यांमध्ये कोणता मोठा बदल होणार आहे. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी एक असा महा उपाय सांगणार आहे जो या आठवड्यात येणाऱ्या संकटांना तुमच्या उंबरठ्याबाहेरच थांबवेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही वेळ पुन्हा येणार नाही. भाग दोन, ग्रहांची चाल आणि आठवे स्थान, सविस्तर विश्लेषण. मिथुन रास म्हणजे बुधाची रास, बुद्धिमत्ता, संवाद आणि चातुर्याचा संगम. पण फेब्रुवारीचा हा दुसरा आठवडा काहीतरी वेगळंच सांगतोय. या काळात तुमचा राशीस्वामी बुध हा आठव्या स्थानातून प्रवास करून भाग्यस्थानाकडे सरकतोय. ज्योतिषशास्त्रात आठवे स्थान म्हणजे गुपित, गुप्तशत्रू, अनपेक्षित घटना आणि मानसिक संघर्ष. तुम्हाला माहीत आहे का, या आठवड्यात आकाशमंडळात अशा काही हालचाली होत आहेत ज्याचा थेट परिणाम तुमच्या मानसिक स्थितीवर होणार आहे. शनी आणि बुधाची ही स्थिती तुम्हाला काही काळ संभ्रमात टाकू शकते. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी काही गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर जातायत असं तुम्हाला वाटेल. पण घाबरू नका, हा फक्त एका मोठ्या शुद्धीकरणाचा भाग आहे. तुमच्या मनात येणारे ते विचित्र विचार, रात्रीची ती अस्वस्थता, उगाचच वाटणारी भीती, हे सगळं तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतंय. या आठवड्यात तुम्हाला कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून अंतर ठेवायचं हे निसर्ग स्वतःहून काही खुणांद्वारे सांगणार आहे. कसं? तेच आपण आता दिवसाप्रमाणे पाहूया. भाग तीन, दैनिक सविस्तर विश्लेषण, नऊ ते चौदा फेब्रुवारी. नऊ फेब्रुवारी, संशयाचं जाळं आणि मानसिक स्वास्थ्य. आठवड्याची सुरुवात म्हणजे नऊ फेब्रुवारी. या दिवशी चंद्राची स्थिती तुम्हाला थोडी भावूक बनवेल. घरामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की कोणीतरी तुमच्या मागे तुमची चर्चा करतंय. मिथुन राशीच्या स्त्रियांनो, आज सासरच्या मंडळींशी बोलताना शब्द तोलून मापून वापरा. तुमच्या एखाद्या साध्या वाक्याचा चुकीचा अर्थ काढला जाऊ शकतो. आज कोणालाही उधार देऊ नका. विशेषतः जर कोणी जुना मित्र अचानक पैसे मागायला आला तर समजून जा की हे तुमच्या संयमाची परीक्षा आहे.
दहा फेब्रुवारी, कामाचा ताण आणि कार्यालयातील राजकारण. मंगळवारी दहा फेब्रुवारीला कार्यालयात किंवा व्यवसायात तुम्हाला असं वाटेल की तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ दुसरंच कोणीतरी लाटतंय. सावधान, तुमच्याच ओळखीची व्यक्ती तुमच्याबद्दल वरिष्ठांच्या मनात विष कालवण्याचा प्रयत्न करू शकते. पण घाबरू नका, तुमचं चातुर्य इथेच कामाला येणार आहे. तुमची रणनीती कोणालाही सांगू नका. मौन हेच तुमचं आजचं शस्त्र असेल. जर तुम्ही बॉस असाल तर हाताखालच्या लोकांशी बोलताना ताठरपणा सोडा. अकरा फेब्रुवारी, भाग्योदय आणि तो अनपेक्षित फोन कॉल. अकरा फेब्रुवारी हा या आठवड्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. बुध आपली चाल बदलतोय. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल किंवा लग्नासाठी प्रयत्न करत असाल तर आज एक असा कॉल येऊ शकतो ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हा कॉल तुमचं नशीब बदलणारा ठरू शकतो. जुन्या मित्रांकडून काही महत्त्वाची माहिती मिळेल जी तुम्हाला भविष्यात आर्थिक फायदा करून देईल. आजचा दिवस नवीन योजना आखण्यासाठी उत्तम आहे. बारा फेब्रुवारी, धनाची आवक आणि कौटुंबिक जबाबदारी. गुरुवारी बारा फेब्रुवारीला धनाचे योग आहेत. अडकलेले पैसे किंवा विम्याचे पैसे परत मिळू शकतात. पण तिथेच एक मेख आहे. पैसे येताना सोबत काहीतरी जबाबदारी किंवा टेन्शन घेऊन येण्याची शक्यता आहे. घरातील मोठ्यांच्या आरोग्यावर, विशेषतः वडिलांच्या किंवा सासऱ्यांच्या आरोग्यावर आज खर्च होऊ शकतो. मिथुन राशीच्या गृहिणींनी आज गुंतवणुकीचे नवीन पर्याय शोधायला हरकत नाही, पण घरातील अनुभवी लोकांशी सल्लामसलत करूनच. तेरा फेब्रुवारी, नात्यांमधील वादळ आणि संयम. शुक्रवारी तेरा फेब्रुवारीला तुमची सहनशीलता तपासली जाईल. जोडीदारासोबत क्षुल्लक कारणावरून मोठा वाद होऊ शकतो. शनीची दृष्टी तुमच्या सप्तम भावावर पडत असल्याने कोणीतरी तिसरी व्यक्ती तुमच्या संसारात मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या कानागोष्टी करणाऱ्या शेजाऱ्यांपासून किंवा नातेवाईकांपासून आज चार हात लांब राहा. शांत राहणे आणि समोरच्याचे म्हणणे ऐकून घेणे हाच एकमेव मार्ग आहे. संताप तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवू शकतो. चौदा फेब्रुवारी, व्हॅलेंटाईन डे आणि सत्याचा उलगडा. आणि आला चौदा फेब्रुवारी, प्रेमाचा दिवस. पण मिथुन राशीसाठी हा दिवस फक्त प्रेमाचा नाही तर सत्याचा आहे. तुमच्या जोडीदाराबद्दल किंवा जवळच्या मित्राबद्दल एखादं असं गुपित तुमच्यासमोर येईल जे तुम्हाला धक्का देईल. हे गुपित चांगलंही असू शकतं किंवा वाईटही. कदाचित तुम्हाला कळेल की कोणीतरी तुमच्या पाठीमागे तुमचं भलं करण्यासाठी धडपडत होतं. अविवाहित लोकांसाठी आजचा दिवस एखाद्या नवीन नात्याची सुरुवात करणारा ठरेल, पण घाईघाईत कोणताही शब्द देऊ नका. भाग चार, विद्यार्थ्यांसाठी आणि तरुणांसाठी विशेष विभाग, नवीन भर.
आता वळूया आपल्या तरुण मित्रांकडे आणि विद्यार्थ्यांकडे. मिथुन राशीचे विद्यार्थी या आठवड्यात थोडे विचलित राहू शकतात. नऊ आणि दहा तारखेला अभ्यासात मन लागणार नाही, पण घाबरू नका. अकरा तारखेनंतर तुमची एकाग्रता वाढणार आहे. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला काही जुन्या प्रश्नपत्रिकांमधून किंवा गुरुजींच्या सल्ल्यातून मोठा मार्ग सापडेल. परदेशात जाण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी तेरा फेब्रुवारीचा दिवस काही नवीन संधी घेऊन येऊ शकतो. सोशल मीडियापासून थोडं लांब राहा, कारण तुमची वेळ तिथेच जास्त वाया जाण्याची शक्यता आहे. भाग पाच, मिथुन राशीच्या स्त्रियांसाठी घरगुती सल्ला, नवीन भर. माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही घराचा कणा आहात. या आठवड्यात तुम्हाला घरातील कामांचा खूप कंटाळा येऊ शकतो किंवा थकवा जाणवू शकतो. विशेषतः बारा तारखेला तुम्हाला असं वाटेल की कोणीही तुमच्या कामाची दखल घेत नाहीये. अशावेळी स्वतःला दोष देऊ नका. थोडा वेळ स्वतःसाठी काढा. तुमच्या आवडीचं संगीत ऐका किंवा एखादं पुस्तक वाचा. सासरच्या मंडळींशी संबंध सुधारण्यासाठी बुधवारी पिवळ्या रंगाचा पदार्थ जेवणात ठेवा. यामुळे घरातील नकारात्मकता कमी होईल आणि तुमचं मानसिक आरोग्य सुधारेल. भाग सहा, आरोग्य आणि मानसिक शांती सविस्तर. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. या आठवड्यात मिथुन राशीच्या जातकांना पोटाचे विकार, ॲसिडिटी किंवा डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. तुमची विचार करण्याची पद्धती तुमचं आरोग्य बिघडवत आहे. अतिविचार थांबवा. रात्री झोपण्यापूर्वी मोबाईलचा वापर टाळा, कारण त्यामुळे तुमची मानसिक अस्वस्थता वाढू शकते. दिवसातून किमान दहा मिनिटं शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात पाणी भरपूर प्या, कारण उष्णतेचे विकार तुम्हाला सतावू शकतात. भाग सात, महाउपाय आणि मौल्यवान सल्ला. आता वेळ आली आहे त्या महाउपायाची. हा उपाय तुमच्या आयुष्यातील संकटांची धार कमी करेल आणि तुम्हाला यश मिळवून देईल. उपाय एक, या संपूर्ण आठवड्यात म्हणजे नऊ ते चौदा फेब्रुवारीपर्यंत दररोज सकाळी गणपती अथर्वशीर्ष वाचा किंवा ऐका. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे आणि तो तुमच्या मार्गातील अडथळे दूर करेल. उपाय दोन, बुधवारी गाईला हिरवा चारा खायला घाला किंवा हिरव्या मुगाची डाळ दान करा. यामुळे तुमचा बुधग्रह बलवान होईल. उपाय तीन, विशेष. जर घरात खूप कटकटी होत असतील तर शुक्रवारी संध्याकाळी मिठाच्या पाण्याने घर पुसून घ्या. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होईल. मैत्रिणींनो, वेळ कोणासाठीही थांबत नाही, पण वेळेचे संकेत ओळखणारा माणूस कधीच हरत नाही. हा आठवडा तुमच्यासाठी परीक्षेचा आहे, पण तुम्ही त्यातून नक्कीच यशस्वी व्हाल. तुमच्या राशीत असलेली दुहेरी शक्ती तुम्हाला कठीण प्रसंगातून बाहेर काढेल.
कसा वाटला आजचा हा सविस्तर व्हिडिओ? तुमच्या आयुष्यात यापैकी काही घडतंय का? मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक कॉमेंटमुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. जर तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कुंडलीबद्दल काही विचारायचे असेल तर तसेही कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून लाईक करा आणि आपल्या जवळच्या मिथुन राशीच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाला तरी योग्य मार्गदर्शन मिळू शकतं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि रहस्यमयी व्हिडिओमध्ये, जिथे आपण मिथुन राशीच्या पुढील प्रवासाची चर्चा करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी रहा. बाप्पा तुम्हा सर्वांचं कल्याण करो. नमस्कार.